रामकृष्ण हरी. कशी यूट्यूब फॅमिली? मस्तच असणार. मी पण मस्तच आहे बरं का. बघा आज मी मस्त कशी मोकळी मोकळी हवेमध्ये आली शेतामध्ये. एकदम फ्रेश वाटतं शेतामध्ये. बघा ही आमची हळद आहे बरं का लावलेली. तर ही हळदीला आहे ना आता पाणी पाण्यावर आली आमची ही हळद. पाणी लावायचं आहे तिला. तर मस्त म्हटलं आज तिला पाणी पण लावू मोटर चालू करून. ही बघा सुकून चालली सगळी. काही ठिकाणी चांगली आहे, काही ठिकाणी सुकली. तर बघा शेतामध्ये बी थोडंसं क कडाकोपऱ्याचं गबळ काढायचं आहे. तर असं मस्त बापरे, बिट्ट्या काढल्या ह्या. लोकांनी लगेच रस्ता करून दिला. आपण इथं राहिलं नाही ना, लोक लगेच रस्ता करून मोकळे. बघा कसं नुकसान केलं चाऱ्याचं. रस्त्यातून चाऱ्याच्या पेंढ्यासुद्धा बाजूला केल्या नाही. एवढं एकच चाकरी करून ठेवली, एकाच ठिकाणी एवढं निबर करून ठेवलं. लोकांना काहीच वाटत नाही दुसऱ्याच्या शेतातून कसं काय घालावा, कसं काय करावा. बघा डायरेक्ट रोडच करून टाकला, ते बी चाऱ्याच्या पेंढ्यासुद्धा बाजूला केल्या नाही. हे लोकांनी पाहिलं कसं रस्ताच करून घेतला वावरातून आपले. हां, डायरेक्ट रस्ताच केला जसं इडून पाहिलं का? चाऱ्याचे पेंढ्यासुद्धा बाजूला केले नाही आपल्यावाले. ते पेंडे बाजूला करायचे ना, त्याच्यातच हात घालून राहिले का तुम्ही इचू काट्याचं? या पेंडे बाजूला करायचे ना, तिथं बसले तुम्ही तर. अहो इचू काट्याचं ते पेंड्या बाजूला फेकायच्या, मोकळं करायचं तिथं. यांनी पाहा ना किती रस्ता करून घेतला डायरेक्ट. आपण त्यांच्या वावरातून एक खेप आणली तर त्यांनी तर डायरेक्ट रस्ता रोडच बनवून टाकला आपल्या वावराचं. हां, काय लोक वागत आहे बाई. चाऱ्याचे पेंड्या तर बाजूला करायच्या ना, त्या चाऱ्याचा चक्का चूर करून टाकला डायरेक्ट.
काहीच वाटत नाही लोकांना. आपण एक खेप आणली ती पस्तावा झाला, आणून नसती आणली ती परवडली असती. सगळं वाटातमध्ये चोरून टाकलं त्याने चारा, डायरेक्ट रवडच करून टाकलं इडून. पाहिलं कसं रस्ता करून घातला त्यांनी. कसे लोक राहते ना. आपण एकाच आकारीनं एवढं एकच ट्रॅक्टर गेला, एकदाच गेला आणि एकदाच आला, परत पाय नाही दिला. आणि आपल्या वावरात त्यांनी डायरेक्ट पातच हाकून घेतली. बरं हाका नका जाईना आता खाय खाटत कमीत कमी बाजूला करायचं ना चाऱ्याचं, पार त्यांनी कुट्टा करून टाकला होता. पेंड्यावरून ट्रॅक्टर घातले. आज सात आठ ट्रॅक्टर मका वाहिली असल, तसंच सगळं नास नास करून टाकलं. कसे लोक राहते विचित्र. लोकांना दुसऱ्याच्या वस्तूची किंमत नाही राहत. चला चला आता थोडंसं साफसफाई करायची आम्हाला. हे घ्या ना,
कुठलं आहे ते भरतोय आता, तुला भरता येतं.
गमीला आणावं लागेल. चला रामकृष्ण हरी. बघा कसं वाटतं, कसे लोक नुकसानी करते पा माणूस शेतात नसल्यावर डायरेक्ट त्यांना ए आणि लांबून दरस इचू काट्याचं इचू काट्याचं बसकन हात नाही घालू, लांब पेंडी ओढून घ्यायची. आता ते काढलं होतं ना, काय गरज नव्हती उचलायची, मगाच उचलायला पाहिजे होतं. माणूस शेतात नसलं का असे नुकसानी करते शेजारी पाजारी. जसं काय रस्ता रोड बनवला त्यांनी, एवढं आसारी करून टाकली निवर वल्ल्या वावरामध्ये. चला बघा कसं वाटतं व्हिडिओ.